समजून न घेता पब्लिक क्राय
हो, थोडा हात तिकडे घ्या.
या हा बंद काही आमच्या खाजगी कामासाठी केलेला नाही ना, की आम्हाला गौतम अदानी प्रमाणे टेंडर मिळावं, ठेका मिळावा, जमिनी मिळाव्या, हा आमच्या खात्यावर 5-25 हजार कोटी रुपये टाकावे म्हणून हा बंद नाही ना.
थोडं मागे घे, मागे घे, मागे घे.
हा बंद होता महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार, महिलांवरचे अत्याचार, मुलींवरचे अत्याचार जे होत आहेत मोठ्या प्रमाणात आणि सरकारची निष्क्रियता, त्याच्या विरुद्ध हे लोकांचं आंदोलन.
थोडा खाली घे.
न्यायालय आंदोलनाला बेकायदेशीर कसं काय ठरवू शकतं? हे जर न्यायालय ब्रिटिश काळात असतं तर आमची चलेजावची चळवळ सुद्धा त्यांनी बेकायदेशीर ठरवली असती,
अरे, तुम्ही मागे हात घ्या ना.
कॅमेरा खाली घे ना.
स्वातंत्र्य संग्राम बेकायदेशीर ठरवला असता.
अरे, हात वरती
या देशामध्ये जुलूमशाही, हुकुमशाही सुरू आहे आणि न्यायालयानं राज्यघटनेचा आदर करून लोक आंदोलनाला असं चिरडता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
तुमचा मला दिसत नाही ना.
अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. संविधानाने दिलेला हा अधिकार आहे. तो बंद असेल किंवा तो रस्त्यावरचं आंदोलन असेल, मोर्चा असेल, ही दडपशाही कोणालाच करता येत नाही. जिथे आपण राज्यघटनेनुसार लोकशाही चालवत असू तर कोणीतरी एक सोम्या गोम्या पिटिशनर फडणवीस पाठवतात कोर्टात, नेहमीचाच मराठ्यांविरुद्ध तोच जातो, ओबीसींच्या विरुद्धात तो जातो, बंदच्या विरुद्धात तोच जातो.
अरे यार, तू मोबाईल खाली घे ना यार.
एक पिटिशनर त्याने पाळून ठेवलेला आहे. तो पिटिशनर जातो आणि न्यायालय निर्णय देतो. सरकार बेकायदेशीर आहे, त्याच्यावर कोणी निर्णय देत नाही. सरकार राज्य घटनेच्या विरुद्ध काम करत आहे, त्याच्या विरुद्ध निर्णय देत नाही सुप्रीम कोर्ट. पण बेकायदेशीर सरकार कोर्टात जात आहे आणि जनतेचं आंदोलन चिरडण्यासाठी याचिका दाखल करते, त्यावर मात्र तात्काळ निर्णय दिला जातो.
खूप वरती झालं यार तुझं.
संस्था त्याने संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन शरद पवार यांनी केलंय.
खाली घे ना, खाली घे ना, खाली घे, कॅमेरा खाली घे ना रे. अरे कॅमेरा, अरे भावड्या, ऐक ना.
हे जनता ठरवेल.
आपण बंदवर
हा बंद उत्स्फूर्त आहे आणि जनतेच्या लोकभावना पाहून आम्ही त्या बंदला पाठिंबा देऊ. आता जनतेने ठरवायचा उद्या. हा काय कोणाच्या खाजगी कार्यासाठी हा बंद नाहीये, हा या राज्यातल्या लेकी सुनांच्या संरक्षणासाठी हा बंद आहे.
अरे लेडीज ना इकडे काय लावलं?
आपको अधिकार दिया है कि आप आंदोलन कर सकते हो, आपकी आवाज उठा सकते हो अन्याय के खिलाफ, और इस प्रकार से अगर न्यायालय निर्णय देते रहे तो मुझे लगता है देश के लोकतंत्र खत्म हो जाएगा.
हात खाली घे म्हणतो तुला. काही मोदी का ये.
राज्यपाल.